एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर भाजपचे मित्रपक्ष असलेले ताराराणी आघाडीचे आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी नाराज होऊन उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी शिवसेनेत ठाकरे गट प्रवेश करण्यास नकार कळवल्यानंतर बाहेरून पाठिंबा देण्याऐवजी मशाल चिन्हावर उमेदवारी देण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला. त्यामुळे आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघात माने, शेट्टी, आवाडे अशी तिरंगी लढत होणार आहे. इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून लढण्याचा निर्णय घेतलाय. कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती आहे. कोल्हापूरचे शिवसेना संपर्क नेते संजय पवार यांच्याशी त्यांची भेट झाली. त्या भेटीत निवडणूक लढण्यावर शिक्कामोर्तब झालं. उद्धव ठाकरे यांना लवकरच आवाडे भेटणार आहेत. आवाडे यांचा ताराराणी पक्ष हा भाजपचा मित्र मित्रपक्ष आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते भाजपला बाहेरून पाठिंबा देतात, परंतु यंदाच्या लोकसभा उमेदवारीच्या चर्चेत विचारात घेतलं नाही किंबहुना सहभागी करून घेतलं नाही अशी तीव्र नाराजी व्यक्त करून स्वतंत्र निर्णय घेतल्याचं आवाडे यांनी सांगितलं. तर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाला देखील ताकदवान उमेदवार नसल्यानं राहुल आवाडे यांच्या रूपानं ठाकरेंना मोठी ताकद या मतदारसंघात मिळू शकते. मात्र राहुल आवाडे निवडणूक रिंगणात उतरले तर राजू शेट्टी आणि ते धैर्यशील माने यांची मात्र डोकेदुखी वाढणार आहे. हातकणंगले मतदारसंघात आवाडे यांची मोठी ताकद आहे. तसेच महाविकास आघाडीचे तीन आमदार हातकणंगले मतदारसंघात आहेत. इस्लामपूर, शिराळा तसेच हातकणंगलेमधून आवाडे यांच्या मागे ताकद उभी राहील. तिरंगी लढत कोण कोणाचा गेम करणार? दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानी शेतकरी संघटना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीसोबत होती, तेव्हा राजू शेट्टी यांची हॅट्रिक वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे हुकली. वंचितच्या मतविभागणीमुळे धैर्यशील माने खासदार झाले. आताही आवाडे यांच्या उमेदवारीमुळे तीच वेळ येणार का की आवाडेंमुळे मानेंना फटका बसून शेट्टी खासदार होणार, याकडे हातकणंगलेसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
की आज प- मागच्या तिरंगीचा फायदा मला झालेल्याचा आपणच सांगितलं. आता जर तिरंगी झाली, चौरंगी झाली, सतरंगी झाली तरी सुद्धा त्याचा फायदा कुणाला होईल ते काळच या ठिकाणी सांगेल. निश्चितच मी आपल्याला सांगेन की किती लढती होतात याच्यावर निकाल अवलंबून नसतो. लोकांना अपेक्षित असणारा खासदार कोण आहे, कोण त्यांच्या कामाचा आहे, कोण त्यांचे प्रश्न सोडवतोय, कोण त्यांचा लोकसभेमध्ये आवाज म्हणून काम करतोय, कोण त्यांच्या कामाला न्याय देण्यासाठी म्हणून त्याच्याकडं त्याचं विजन आहे आणि त्या ट्रॅकवर आपल्या लोकसभा मतदारसंघाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये नेतोय. ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या स्तरावरचे जे प्रश्न असतात हे राष्ट्रीय स्तरावरचे नसतात. तर जे या ठिकाणी मी काम करतो ते संसदीय लोकशाहीमध्ये काम करतो आणि त्यामध्ये माझं जे योगदान आहे याचा अनालिसिस ज्यावेळी लोक करतील त्यावेळी निश्चितपणे मला खात्री आहे की दूध का दूध और पाणी का पाणी होईल आणि चांगल्या माणसाची निवड या ठिकाणी लोकांनी मागच्या वेळी केली आहे, त्याच माणसाला परत संधी देण्याचं काम या ठिकाणी माझी आम जनता निश्चितपणे करेल, ही माझी निश्चितपणे खात्री आहे. मी कामामध्ये उजवडावं केलं नाही. नव्वद टक्के गावागावांमध्ये या ठिकाणी आपण विकासाच्या रूपाने या ठिकाणी पोहोचतोय. काही मोठे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स माझ्या मतदारसंघामध्ये आणण्यामध्ये आपण या ठिकाणी काम केलंय आणि येणाऱ्या काळामध्ये हे मी सगळं मी मत मागणार आहे ते माझ्या कामावर या ठिकाणी मत मागणार आहे. मी कुठंही निगेटिव्हिटीकडे राजकारण आजपर्यंत केलेलं नाही, कोणावर टीका टिप्पणी मी कधी करत नाही किंवा माझा फोकस हा फक्त माझ्या मतदारसंघाच्या विकासाचा या ठिकाणी आराखडा तयार करणं आणि तो प्रत्यक्षात उतरवणं याच्यावर असतो. त्यामुळं मी कधीही निगेटिव्हिटीकडे गेलो नाही आणि आत्ताचीही इलेक्शन मी पॉझिटिव्ह अजेंड्यावर ज्या ठिकाणी जिंकणार आहे.
लक्षणीय मतं घेतली होती. यंदा महाविकास आघाडीशी त्यांचं फारसं जुळलेलं नाही. वंचित बहुजन आघाडीचं आव्हान कसं पेलणार आहे?
नाही, मी वंचितनं आपण जे म्हणतात ते अगदी खरं आहे की मागच्या इलेक्शनला अतिशय चांगली मतं माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी घेतली. निश्चितच अजून त्यांच्या बाबतीत स्पष्टता होऊ शकतील की नेमकं उमेदवार कोण आहे किंवा काय त्यांची आता प्रक्रिया राहणार आहे हे स्वतः ते पक्षाचे प्रमुखच त्या ठिकाणी सांगू शकतील. पण जे कोणी स्पर्धक माझ्या इलेक्शनला या ठिकाणी माझ्या समोर असतील, स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि विकासात्मक आणि रचनात्मक असली पाहिजे. मी विकासाचे मुद्दे घेऊन लोकांच्यापर्यंत जाणार आहे, मी केलेलं काम सांगत लोकांच्यापर्यंत जाणार आहे. माझ्या गावागावामधल्या जे माझे राष्ट्रीय पातळीवरचे प्रोजेक्ट्स असतील आणि त्या ठिकाणी असणारे वर्ल्ड बँकेपासून ते असणाऱ्या फ्लड मॅनेजमेंटपर्यंत, रिव्हर मॅनेजमेंटपासून ते असणाऱ्या नदी प्रदूषणापासून ते नॅशनल हायवेजपर्यंत आणि एम I D सीजपर्यंत जे आम्ही संकल्प लोकांच्यापर्यंत नेतोय त्याच्या रूपानं विकासगंगा माझ्या मतदारसंघामध्ये येईल आणि आमूलाग्र बदल ह्या मतदारसंघामध्ये होण्यासाठी म्हणून माझा प्रयत्न चालू आहे. गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या स्पर्धकांनी केलेली कामं आणि मागच्या तीन वर्षामध्ये खासदारांचा निधीच नव्हता आणि राहिलेल्या दोन वर्षामध्ये खासदार म्हणून मी केलेली कामं मी लोकांच्या समोर ठेवणार आणि त्याचा तुलनात्मक चार्ट तुमच्या समोर सुद्धा असेल.
गेल्या काही दिवस
खरं तर शाहू महाराजांना त्यांनी पाठिंबा दिला, मात्र हातकणंगलेची भूमिका अजून जाहीर झालेली नाही. दोन हजार एकोणीसचा विचार करता सव्वा लाख मतं वंचितच्या उमेदवाराने घेतली होती आणि तुमच्या विजयामध्ये तो खूप एक महत्त्वाचा भाग ठरला होता.
नाही, मी आपल्याला मुद्दामून सांगेन की आज त्यांची निर्णय प्रक्रिया अजून व्हायची आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण राजकारणामध्ये एखादा पक्ष एखाद्या परिस्थितीमध्ये ज्या ठिकाणी मदत घेत असतो ती तशीच्या तशी पुढं फॉरवर्ड होतात, कंटिन्यू होतात असं नाही. प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येक वेळची राजकीय समीकरणं वेगळी असतात आणि त्या त्या परिस्थितीमध्ये लोकभावना काय कशाशी जोडली जाईल याच्यावर खऱ्या अर्थानं राजकारण अवलंबून असतं. निश्चितच आम्ही सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातनं जो बहुजन समाजाचा आमचा घटक आहे त्याला वेगवेगळ्या, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मानगाव परिषदेच्या गावाला मुख्यमंत्र्यांची भेट देऊन तिथं एक राष्ट्रीय स्मारक करण्याचा विषय असू दे, आमचं असणारं अण्णाभाऊ साठे साहेबांचं स्मारक तिथं पंचवीस कोटी रुपये लावून तिथे एक स्मारक करण्याच्या बाबतीतलं असू दे, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना या ठिकाणी सगळ्या बहुजन समाजातल्या लोकांच्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी करतोय. आणि मला निश्चितपणे खात्री आहे की यावेळी जी माणसं माझ्यापासून मागच्या इलेक्शनला सुद्धा जी थोडीशी नवीन उमेदवार होतो मी, काही कामं माझी तिथपर्यंत पोहोचायला अजून सुरुवात झाली होती, त्यामुळं आत्ता जी कामाच्या रूपानं मी पोहोचतोय त्यामध्ये सुद्धा आता ॲडव्हान्टेज आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.
गेल्या काही
हा एक प्रक्रियेचा भाग आहे आणि आता आपण बघितलं तर माझं एकट्याचं नाव जाहीर झालेलं नाही, तर आठ लोकांची नावं या ठिकाणी जाहीर झालेली आहेत आणि पार्टीच्या पहिल्या यादीमध्ये माझं नाव आहे. त्यामुळं जी यादी पहिली आहे त्यामध्ये जर मी पहिलाच यादीमध्ये असेल तर त्याला विलंब म्हणता येणार नाही.
त्या प्रक्रियेमधनं या ठिकाणी डायलॉग एखाद दोन पार्ट्यांचा असतो, दोन मित्रांच्या मध्ये या ठिकाणी डायलॉग होतो. तशाच पद्धतीनं दोन पार्ट्यांच्या मध्ये त्याच्यावरचा डायलॉग झाल्यानंतर मूर्त स्वरूप यायला काही या ठिकाणी वेळ लागतो. तो मूर्त स्वरूप यायला
या दरम्यान काही चर्चा झाल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या, काही पॉझिटिव्ह होत्या, काही निगेटिव्ह.
त्या चर्चा घडवल्या जातात, काही चर्चा करवल्या जातात, काही लोकांच्या मध्ये नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो, काही लोकांच्या मध्ये शंका कुशंका आणल्या जातात, काही लोकांना या प्रक्रियेपासनं काही वेगळं साध्य करता येईल का याचा प्रयत्न केला जातो. हा राजकीय ह्याचा भाग आहे, तंत्राचा भाग आहे. पण एकदा त्यातला धुरळा बसला की वास्तव समोर यायला चालू होतं. आज वास्तव समोर आलंय, शिवसेनेचा अधिकृत उमेदवार हा धैर्यशील संभाजीराव माने आहे. याच्या बाबतीतला आता विषय चर्चेचा संपलेला आहे. आता पुढची लढाई ही लोकसभेची या ठिकाणी सुरू झाली, रणांगणाला सुरुवात झाली. आम्ही सर्व या ठिकाणी लोक भाजप, शिवसेना आणि त्याचे सर्व असणारे मित्रपक्ष एकत्रपणे बांधणी करायला या ठिकाणी सुरुवात करू आणि जे तुम्हाला आता नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न काही लोक करतायत याचं उत्तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देता येईल.
समोरचे उमेदवार राजू शेट्टी यांनी मात्र प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतं.
नाही, हा स्पर्धा ही निकोप असली पाहिजे आणि अजून त्यांची तर उमेदवारी कुठे जाहीर झाली, म्हणजे परिस्थिती अशी आहे की ते अजून आपण कुठे आहोत हे ओळखतायत. त्यांचा आपण जर पाहिलं तर त्यांना अजून पक्ष कुठला, यांची साथ पण पाहिजे पण त्यांचा त्यांचा स्पर्शही नको, अशा विविध गोंधळामध्ये त्या ठिकाणी त्यांची मनस्थिती आहे. त्यामुळं ज्यावेळी ते प्रत्यक्षात इलेक्शन चालू होईल त्यावेळी निश्चितपणे आपण त्याच्यावर भाष्य करू. पण आज घटकेला अधिकृत उमेदवार म्हणून एखाद्या ह्याचा पक्षाचा धैर्यशील संभाजीराव माने हे एकमेव नाव या ठिकाणी पक्षाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं.
अनेक चर्चा रंगल्या होत्या. भाजप सीट मागत होती, सर्वेचा देखील विषय समोर आला होता. मात्र अखेर तुम्हाला आता उमेदवारी मिळाली आहे. कशा पद्धतीने एक संघर्ष करावा लागला?
नाही, संघर्ष नव्हता खरं तर. मित्र, दोन मित्रांच्या मध्ये एखाद्या गोष्टीच्या बाबतीत एकमत होण्यामध्ये काही वेळ लागत असतो. भाजप हा मोठा राष्ट्रीय पक्ष आहे आणि त्याचबरोबर शिवसेना हा खऱ्या अर्थानं राज्य पातळीवर त्यांच्याबरोबर हातात हात घालून काम करणारा पक्ष आहे. राज्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी भाजपबरोबर गेले आणि त्यांनी एक वेगळा विचार आणि बाळासाहेबांचा आणि भाजपचं जी युतीचं या ठिकाणी शासन होतं ते परत प्रस्थापित केलं. मला निश्चित खात्री होती की येणाऱ्या काळामध्ये हे सगळं डायल्यूट होईल. भाजपचे सुद्धा आमचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी मी भेटणार आहे, त्यांच्याशी सर्वांशी डायलॉग साधणार आहे. जे या ठिकाणी आमचे मित्रपक्ष, इतर मित्रपक्ष आहेत भाजप आणि शिवसेनेच्या अलायन्समधले, त्या सर्व नेत्यांच्या भेटी येणाऱ्या दोन दिवसामध्ये मी त्या ठिकाणी घेऊन ह्या उमेदवारीला सर्वांचं समर्थन आहे आणि निश्चितच उमेदवारी जाहीर होण्याआधी निश्चितपणे काही उजवडावं त्या ठिकाणी चर्चा होत असती, पण एकदा उमेदवारी स्पष्ट झाली की ही इलेक्शन राष्ट्रीय विचारांची इलेक्शन आहे, देशातल्या वेगवेगळ्या प्रश्नांना उजागर करणारी ही इलेक्शन आहे आणि राष्ट्रीय प्रवाहात जात असताना मोदी साहेबांचे हात बळकट करत असताना निश्चितपणे भाजप आणि शिवसेनेचा कार्यकर्ता हातात हात घालून या